आता मला आता आपण उमेदवार कॅन्सल केले, उली तरी काही नाराज आहे बाबा. गाड्यावर आग्या मोळ पड्यासारखंच पडायचं लोकांना तरी, कारण मी मुलगा म्हणून काम करतो, लोक माझ्यावर प्रेम नाही कमी होऊन देत कसलंच. तुम्हाला खरं सांगतो मी, मला हे म्हणले, नानाही म्हणले, दोन चार बाऱ्या दादाही म्हणले, मग पोरग 5 दिवस झाला ऍडमिट आहे, सिरियस आहे, तरी नाही गेलो संभाजीनगर, कारण मला तुमच्या पुढं काही सुचतच नाही. तुम्हाला माया कमी केलेली नाही, मी नाही हटत, तुम्ही काळजीच करू नका. पण ते आता उमेदवार पाहिजे होते आपले, तुम्हाला सांगतो असं यंत्र जोडील होतं मे बी डेंजर, पण तयारी नव्हती आपल्याकडे तेवढी, कारण ह्या अचानक घोषणा झाली होती आणि ही निवडणूक समुद्रासारखी खूप मोठी, ती आपल्या टप्प्यात राहते. गावं माहिती आहेत आपल्या, कोणाचं पाहुणा कोणाचा आहे, कोणाला संध्याकाळी काय लागत आहे सगळं माहिती आहे आपल्याला. त्याच्यामुळं मग ते संध्याकाळी काय म्हणजे ताबडतोब हे लगेच वेगळा अर्थ काढते ते, म्हणजे आपल्याला सगळं माहीत असतं कोणता माणूस संध्याकाळी घरी येतो बा ड्युटीवर, असं म्हणायचं होतं मला. ते सगळं आपल्याला आपले माहिती आहे, तर आपण बरोबर राईट कार्यक्रम दाखवू. गाव आपलं हे, इतर जाती धर्माचे लोक आपले, त्यांचाही उमेदवार द्यायचे, आपले द्यायचे नाही. तुम्ही म्हणता सगळेच आपले द्या. तुम्हाला आज खरं सांगतो मी, 92 मतदारसंघावर प्युअर मराठ्यांचं वर्चस्व आहे, प्युअर मराठ्यांचं. 92 मतदारसंघ असे ते सगळे जरी एकीकडे झाले तरी नुसत्या मराठ्यांच्या मतांवर आमदार होऊ शकते, नुसत्या मराठ्यांच्या. आणि सगळ्या जाती धर्माचे एकत्र आले तरी 160 आपलेच. हा, आणि मग बाकीचे त्यांचे जे राहते तर मग त्यांनी कसे वाढलेले राहिलेले, अरे बोला ना, कसे वाढलेले राहिलेले, मग आपल्याकडे येईल त्या टायमाला ते आपण मग अशी का लावू, जमत नाही का तुम्हाला? जमत ना आम्हाला, पागालाच काढता का तुम्ही? हा, गोरगरिबाचे पोरं जेलला टाकायला लागला, तुमच्या लेकरात नाही का तुम्हाला ते लेकरं दिसत? हा बघ, आपल्याला पर्याय नाही देणारा बनण्याशिवाय. आता मूळ विषय आतापासून तयारीला लागा, ते बी पुढे हिसकटू नाही तिकडे काय हो. आरक्षण मिळालं तर राजकारण माझा मार्ग नाही, मी ते बंद करून टाकेन, हे शब्द आहे गाडावूनच माझा. आता आपली याच गडावर घ्यायचं, तयारीला लागायचं. आता तारखेचा प्रॉब्लेम 7
7 जून.
8 तर मी पण म्हणलो होतो, पण तरी मी विचारतोय तुम्हाला. नाही, 9ला काय होईल, 8ला बाहेर पुणे मुंबई हे सगळा उद्योग असणारा, नोकरदार असणारा, नागपूरचा असणारा नोकरदार वर्ग मोठाल्या सिटीतला सांगतोय, नागपूर म्हणजे तेच आहे म्हणून नाही, तसलं नसतं माझ्या डोक्यात काही. मोठमोठाले ज्या सिट्या आहेत ना, ते शिक्षक वर्गाला जर 8 तारखेला आले तर जरी ट्रॉफिक दुसऱ्या दिवशी निघली तरी रविवारी बाहेर पडून सोमवारच्या कामाला जातील ते, कारण ऍडमिशनची प्रोसेस सुरू होती त्या टायमाला, ऍडमिशनची प्रोसेस सुरू असते त्या टायमाला. त्याच्यामुळं 8 जर खुली, 8 जून तर आपल्यालाही फक्त 2च महिने, तो लहान कार्यक्रम नाही. तुम्हाला बोलता बोलता माहीत सुद्धा नाही होणार. तुम्हाला उद्यापासून तयारी लागा लागेल, तेव्हा ही सगळी तयारी होणार. आपले 8 जून फायनल करायचे का? एक मताने सांगा, आता वर करू, असं अर्धवट सांगू नका. 8 जून 6 करोड मराठ्यांची सभा, श्री क्षेत्र नारायणगड, तालुका जिल्हा बीड. आता गावागावात फिरायच्या टीम तयार करा. गावागावात फिरणाऱ्या एक 20 जणांची टीम करा. निवार 20 जणांची टीम घ्या. त्यांनी गडाकडे यायचं नाही, त्यांनी गाव ना गाव बीड जिल्ह्यातला पिंजून काढायचा. बाकीचं मी बघतो. पुरा राज्यातला मराठा येतो, बाहेरही जा निमंत्रण द्यायला, पण बीड जिल्ह्यातला गाव ना गाव पिंजून काढा उद्यापासून. 20 जणांची टीम ही फक्त पाण्यासाठी तयार करा. आमच्याकडे 200-300 टँकर आहे, बाकीच्या राज्यातले पण आपण बोलून घेऊ. आपल्याला कमीत कमी 1000 पेक्षा जास्त टँकर लागणार, 5000 लिटर पाण्याचा. आपल्याला गडाच्या पायथ्याला म्हणजे बाजून पूर्ण पूर्ण बाजूला कमीत कमी 30,000 झेंडे लागणार. ते झेंडे उद्या शिवायला टाका किंवा विकत घ्यायचं बघा. ही भिंत घातल्यासारखी असे चारही बाजूला भव्य ध्वज दिसले पाहिजे गडावर. इथल्या डॉक्टर जे येतील त्यांना सगळ्या टीम टाका. लिहून घेतात का नुसतं ऐकता? कारण हे लगेच सांगतोय तुम्हाला नियोजन, माझ्या मग रोज दौरे येतात आता. हा, त्यात तुमची भर घाला, मी सांगितलं तेवढंच नको, त्यात तुमची पण भर घाला, कारण तुमचं हे ज्ञानाप्रमाणे काय चालू द्या. काही टीमा त्याच्यासाठी, काही आपल्याला चटाई टाकण्याऐवजी ग्रीन आणू आपण मॅट, ती पूर्ण आपल्यालाच विकत घेऊन टाकावं लागणार सगळी. इथला इथं पुरा मंडप पाहिजे इथं पहिलाच आठवडा आहे ना मग 8 म्हणजे मला कळत तसं, मला माहित तुमचा काय प्रश्न आहे, मला कळत तसं 7 जूनला पोहोचत नाही पाडा. आणि पाडा तर लय चांगला झाला, चिखलात घेऊ आपण, नशिबान समजू. हा, त्याला काय अडचण नाही. नाही ना, वादळ काय करतं आपल्याला याचं ऊन लावून आणला उलट ऊन. बघा, हे बघा, याचा अर्थ असा आहे की तयारी दिली, तयारी सोपी नाही. तुमचं म्हणणं असेल तर आपण आता मे मध्ये सुद्धा घेऊ, पण लय उन्हाचा त्रास, तयारीचा त्रास, लय त्रास आहे आपल्याला. काय मराठ्या जिंकायचं, आपलं स्वप्न काय आहे? या पृथ्वी तलावर अशी सभा पुन्हा झाली नसल हे स्वप्न आहे आपलं. जगातले सगळे राष्ट्राध्यक्ष जरी एकत्र आले तरी सभेचा रेकॉर्ड मोडला नाही पाहिजे. मराठ्यांचा रेकॉर्ड मोडणं सोपं समजायचं नाही. मी रातपाट एक करायला तयार आहे उद्यापासूनच. आता पुरा राज्य पिंजून काढतो. माझं फिरणं इमानदारी नाही, माझ्या गोरगरिबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून.
त्यामुळे मराठे सुद्धा गावागावात बैठका सुरू करा तुम्ही इथं. मी ही राज्यात करतो, महाराष्ट्रातले सुरू करते. तुम्हाला सगळे मॅट आथरायला लागेल आणि इथून तिथपर्यंत, त्या टोकापर्यंत, झाडापर्यंत जितका बसत ते सगळा मंडप टाकणार. कारण उन्हात येतील जातील, सभा तिकडून बी होऊ शकते, इकडून बी होऊ शकते, समोरून बी पण इकडून पण. वेळ पडली तर आपल्याला त्याच्यावरती व्यासपीठ द्यावं लागणार आहे, गडाच्या त्या भिंतीवरती. नाविलाज होऊ शकतो वेळेवर. दोन ऑप्शन ठेवू आपण, वरही व्यासपीठ टाकून ठेवू मोठं 500 बाय 500चा, आणि इथं पण टाकून ठेवू, पलीकडून पण टाकून ठेवू. चारही बाजूला फिरायचं असेल तर गडावूनच फिरता येईल लोकांसाठी. एका बाजूला राहिले तर एकच बाजू दिसत. ही सावली करायची फक्त आपल्याला, कारण लोक अगोदरच 3 दिवस मुक्कामाला येते, त्यामुळे गड आधीच फुल होईल. गडावर जवळपास माझ्या मताने 1600-1700 एकर जमीन असेल. ही अगोदरच्याच रात्री लॉक होऊ शकते. खालचा पायथा सुद्धा कामाला येईल. शक्यतो आपल्याला इथून साक्षाळ पिंपरीपर्यंत, इथून केतुऱ्यापर्यंत लाईट तर देणं देणं आहे, पण माईक आणि एलईडी सुद्धा लावावं लागणार आहे, कारण 2000 पेक्षा जास्त टीव्ही लागणार आहेत आपल्याला, जास्त त्याच्यापेक्षा. कारण एका दिवशी तिथपर्यंत आवाज जाईल. इकडं सुद्धा तुम्हाला हवेपर्यंत जर हे लॉक झाला, त्या हवेला सुद्धा तिथंच तिकडे व्यवस्था करणं आहे सगळी स्पीकरची. आणि ते कसं जोडायचं थेट तुम्हाला इथं जोडावं लागणार आहे. इथं 2 टावर त्या नेटसाठी उभा करायला लागणार आहेत आपल्याला. ते सांगतो मी सुद्धा, तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, सगळ्यांना ते ताकदीनं प्रयत्न करावा लागणार आहे. इथं जे अंतरवालीत लांब होईल सगळा वापरावा लागणार टोटल. कारण मराठ्यांनी आत्ताच सांगतो तुम्हाला, गाड्या लावून ठेवल्या ना, हिंगोली जिल्ह्यात नाव घेऊन सांगतो तुम्हाला, आत्ताच गाड्या लावून ठेवल्या, तारीख डिक्लेअर नव्हती तरी 436 गाड्या त्यांनी लावून ठेवल्यात बाहेरच्या, त्यांच्या घरच्या सोडून, त्यांच्या मोटरसायकल सोडून. आणि मी त्यांना विचारलं, तुम्ही ही सर दिली आणि तारीख नाही काही नाही, ते म्हणजे जवा ठरन तवा, जिकडं ठिकाण असेल तिकडे निघू. नारायणगडावर ठेवण्याचं कारण सांगतो महाराष्ट्रातल्या मराठा समाजात. इथं पाण्याची सगळी व्यवस्था आहे. इथं मोठमोठ्या यात्रा होत्या, त्यामुळे इथं पाईपलाईन सुद्धा आथरल्या जात्या, नळ जाग्या जाग्यावर केले जाते. इथं तेवढे जागा पार्किंगसाठी, इथं हवेजवळ आहे. ठेवण्याचं बीड जिल्ह्यात कारण एवढंच, इथं जागा भरपूर आहे, सुविधा सगळ्या. आसपासचा जेवढा एरिया आहे 2 ते 3 हजार हेक्टर जमीन जी आहे ही बागायती नाहीये, त्यामुळे पार्किंगला कुठंच अडचण येणार नाही. या गडाला 4 रस्ते असल्यामुळं गाड्या काढायला आणि मध्ये टाकायला अडचण नाहीये. आणि ओपन पेशी अशी जागा राज्यात कुठं नाहीये, आम्ही बघून आलो, म्हणून हा स्पॉट निवडलाय. याचं दुसरं कारण मेन असं आहे, या ठिकाणाहून महाराष्ट्रातले सगळे जिल्हे 400 ते 450च्या आत येते.
सगळे जिल्हे, फक्त सिंधुदुर्ग 625 येतो. नसता मुंबईसह सगळे, तुम्ही नागपूर पासून, अमरावती पासून, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, हे सगळे, अहमदनगर, पुणे, नाशिक, मुंबई, पालघर, जेवढे जिल्हे तिकडचे, जळगाव, धुळे, मालेगाव, हे सगळेचे सगळे जिल्हे 450 ते 400च्या आत भरते. मेन मध्यभागी स्पॉट व्हायला लागला सगळ्या यायला. जर आपण एका कोपऱ्यात ठेवलं, सोलापूर किंवा पुणे किंवा अमरावती इकडच्या बाजूला कुठं, तर जाणाराला 700-800 किलोमीटर होतो. तो जास्तीत जास्त 700 किलोमीटर जाऊन येतोय. एका बाजूला जाण्यापेक्षा त्याचं दोन्ही रनिंग तेवढ्यात व्हायला लागलं आणि 400 किलोमीटर येणं सहज गोष्ट आहे प्रत्येक जिल्ह्याला आणि त्याला जिल्हा बाहेर काढायला सुद्धा सोपं आहे. याच गडावर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आजच आव्हान आहे. 8 जून 2024 तारीख आपली ठरली, 6 करोड मराठ्यांची, ठिकाण नारायणगड. आजपासून महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं माता मावल्यासह सगळ्या मराठ्यांच्या जनतेनं या नारायणगडावर 8 जूनला यायचे. लेकरा बाळासह सगळी व्यवस्था केली जाणार आहे आता यावेळेस. कोणाला पाण्याचा, जेवणाचा कसला त्रास होणार नाही, आरोग्याचा सुद्धा नाही. रात्री जरी तुम्ही आलात तरी तुम्हाला सूर्य उगल्यासारखं इथं दिसेल, इतकी लाइटिंग मोठ्या प्रमाणात दिली जाणार आहे. 10,000 पेक्षा जास्त फोकस आपल्याला द्यावा लागणार आहे. इतकी मोठी यंत्रणा ही जगाच्या पाठीवर पहिल्यांदा बीडमध्ये उभा राहणार आहे. आणि बीड जिल्ह्यासाठी सांगतो, महाराष्ट्रातला मराठा समाजाची सेवा करायची तुम्हाला संधी आहे. याच्यात राजकारण आणि मानपान आणू नका. मला विचारलं नाही, मला बोलिलं नाही, अजिबात आणू नका. एखाद्याने जर शिवी दिली, कार्यक्रम संपेपर्यंत तुम्हाला खावे लागणार, उत्तर देता येणार नाही. तुम्ही कधी अपमान पचला नसेल, पण तुम्हाला या वेळेस जातीसाठी पचावं लागणार. तुम्हाला नाही विचारलं तरी तसंच या, विश्वासात घेतलं नाही घेतलं तरी या. वाद त्या काळात होता कामा नये कसलाच. नारायणगडावर जेवढी टीम राहणार आहे, जवळपास 3 ते 4 हजार नुसते नियोजन करते राहणार आहेत, फक्त नियोजन करते. 1 लाखापेक्षा जास्त स्वयंसेवक आपल्याला लागणार आहे, 1 लाखापेक्षा जास्त. त्यामुळे इथली जी टीम आहे सगळे काम करणारी, कोणी आयोजक नाही, कोणी नियोजक नाही, मी बी नाही, आपण सगळे मराठा सेवक, सगळ्याचे सगळे.
कोणालाच इथून हलता येणार नाही, त्यांना कोणालाच वाद घालता येणार नाही. माझ्या मतानं आपल्याला लागणारा काय निधी असेल तो आपल्या गोरगरीब आपल्याच मराठ्याकडून घ्यायचा, कोणाकडून एक रुपयाला हात लावायचा नाही कोणाचा. मात्र या कार्यक्रमाचं नियोजन मी सुद्धा हातात ठेवणार आहे, कारण हे राज्याचं आहे. एक ना एक रुपयाचा हिशोब द्यावा लागणार आहे इथंच. नारायणगडाच्या एकही रुपयाला हात लावायचा नाही, एक सुद्धा. आपल्या गडाची, पवित्र गडाची मान खाली होईल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही, कोणीच. कारण एवढा मोठा सोहळा इथं होतोय की राज्यातल्या मराठ्यांची ते आनंदाची गोष्ट आहे. मराठे मला सांगत होते, तुम्ही कोणत्या कोपऱ्यात ठेवा, 6 करोडला जर एक मराठा कमी पडला तर आम्हाला बोला म्हणत होते, फक्त ठिकाण लवकर सांगा, आम्हाला तयारी करायची. आता आपण ठिकाण सांगितली, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं आजपासून तयारीला लागा, गाड्या आत्तापासून बुक करून ठेवायला लागणार. आपण आपल्या शिक्षक लोकांनी सुद्धा रजा ठेवा, व्यावसायिकांनी त्या दिवशी मराठ्यांचे बंद ठेवा, मनानं सगळ्यांनी कार्यक्रमाला यायचे. आणि सगळ्यात महत्वाचं, 8 जून ही तारीख कोणीही लग्नाची काढू नका, कोणताच कार्यक्रम सुद्धा ठेवू नका. कारण तुम्ही जर तारीख काढली तर नवरदेव नवरीची गाडी मध्येच गुंतू शकते, तर मध्येच सामधामा करावं लागेल. तुम्हाला खरं ते सांगतोय, गाडी तिकडं जायचं नाही, नवरी इकडं नवरदेव तिकडं, सगळा मेळ पांगून जाईल, वाराडा घरी अर्धा वाराडा सभेत, सगळा खेळ पांगा, तुमचा डिझेल भेटणार नाही. आणि सरकार डिझेल बंद करण्याची शक्यता आहे, आधीच 8 दिवस भरून ठेवा, टिपाणात आणून ठेवायला झालं तो तुमच्या ते गाडीचं उडालं तर दुसरं टाकून ठेवायला मोकळे. त्यांनी इथून मागा मागे जे डाव केलं ते आता सावध व्हा, ते डिझेल भाव वाढू शकते त्या टायमाला. आपल्या मराठ्याचे पेट्रोल पंप असले भरून ठेवा फुल, हा स्वस्त आहे तवरच. आणि आम्हाला मागाय निघू नका, आमजवळ आधीच काही नाही. हा परत मला देताना गाडी बी डिझेल टाकून देत जा, माझ्याजवळ आठवणा बी नाही राव, खरं सांगतो राव मी बेजारी. मी गाडीवाल्याला आधीच सांगतो डिझेल भरून दे, मोकळी गाडी पाठवू नको, माझ्या काही नाही. मग जर पाकिट चोराने आणलं त्याला 2 दिवस भाकर खात नाही चोर, त्याला वाटतं भंगार गिरायक लागलं सगळ्या दुनियाचं, हे आठाणा सुद्धा त्याच्या पाकिटात सापडू नाही का? कारण मी काय कमी येणार नाही, माझी संपत्ती तुम्ही आहे. मला या गोरगरिबांचे लेकरं मोठे करायचं, पण तरी लावायचा वाद पुरा कार्यक्रम संपुस्तर होऊ देऊ नका. निवेदन आता जर काही कमी सांगण्यात आलं असलं तर आणखीन जास्त करतो, कारण सुद्धा तसंच आहे. आपल्या हजारो पोरावरती केसेस झाली, ते वाया नाही जाऊ द्यायचे. आपल्या हजारो पोरांचे ऍक्सिडेंट झाले, वाया नाही जाऊ द्यायचं. 300-400 पोरांनी आपल्या आत्महत्या केली, ते बलिदान वाया नाही जाऊ द्यायचं मायबाप.
आपला करोड समाज रस्त्यावर, याची जाणीव तुम्हाला आणि मला ठेवायची. सरकारने नाही ठेवली. मला माहित आहे तुमच्या पायाला मुंग्या आल्या, तुम्ही इकडून इकडून हालातात, माया बी आल्या. मला तर उभा बी राहतात नाही. तुम्हाला सांगतो, मी कंबर धरून चालतो, शपथ, एवढं हाल येत नाही. मी नाही हटणार. मरण तर तुमच्यात, जगन तर तुमच्यात, पण आरक्षणच घेईल. हे शब्द आहे आपला तुम्हाला. यांना काय करायचं तर करू द्या, यांना एवढी संधी आता. मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब, तुम्हाला माझ्या 6 करोड मराठा समाजाच्या वतीने या नारायणगडावरून शेवटची विनंती आहे. मराठा आणि कुणबी एकच असलेला कायदा पारित करून अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची द्या आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. तुम्ही जर हे आचारसंहिता संपल्याबरोबर दिलं नाही तर पुढचा मात्र आमचा प्रोग्राम मग सुरू होणार. एकाही मराठ्यांनी कोणाचं ऐकायचं नाही. आपण आपल्या आता कामात राहा. प्रत्येकानं पाहुण्याला उद्यापासून फोन लावताना एकच लावायचा, सभेची तयारी 8 जूनची करा. आपल्या मराठ्यांच्या जेवढ्या गाड्या बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या, उद्या सकाळी त्याच्यावर पोस्टर पडले पाहिजे. सभेत मागून पुढून काचातून चौकून. आता कोण काढ नाही म्हणत, काय काढ म्हणा समज त्याचं, त्याच्यावर चिन्ह आहे का कांदा काही टमाटो काही कोणाचे काढ म्हणत काय समज आहे आमचं सामाजिक. मोटरसायकलवर सुद्धा उद्या पोस्टर दणादण दिसले पाहिजे. आपल्या गावात जेवढ्या मोटरसायकल आहेत आपल्या आपल्या गावकऱ्यांनी छापून आणायची. नाव उद्या सांगतो ना, नाव लय दणके द्यावं लागेल. हा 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 ना, महासभेपेक्षा महासभा होईना आता ही कोणालाच मोजता येणार नाही. सगळे वर रेकॉर्ड तोडणारे असणार. आणि मी गप्पा मारत नाही. मी ज्यावेळेस बोलतो ना त्या टायमाला कसरत मी तेवढी करतो, मेहनतीच्या जीवावर बोलतो. फक्त बीड करून एकच साथ पाहिजे मला. तुम्ही फक्त मानपान कुणीच आणायचं नाही, वाद करायचा नाही. झेंडा ठोकलाच म्हणून समजायचा विश्वावर आपण. हा, फक्त जात आणि पोरं डोक्यात ठेवा. राजकारण होत राहील, जात राहील हो, ते कधी होईल जाईल त्याचं काय एवढं. याची सत्ता येते, त्याची पडत त्याची येते, हे होत जाईल. जातीचं आणि जातीचे लेकरं मोठं करायचं काम करायचं. प्रत्येकाने फोनवर एकच बोलायचं आता, 8 जूनची तयारी करा, गाड्या लावून ठेवा. मी परराज्यात सुद्धा फिरणार आहे. मी आता कर्नाटक बिदरमध्ये मराठ्यांची सभा घेतो, त्यांनाही सांगणार आहे. तिकडचे मराठे आपल्या पुढे, ते म्हणले हम इथे आने वाले आंदो म्हणलेले मोठ्या गाड्या लाईन फटाफट आने वाले म्हणलेले. म्हणलं तुम फटाफट आओ, मैं भी फटाफट आतो आता 10 तारखेला तिथं. कपा बोलने वाला मैं भी त्यांच्यात म्हणजे ते म्हणले आमचा आरक्षणाचा देखा. म्हणलं तो देखा आणि महा देखता, महा आरक्षणाचा घोळ व्हायला म्हणजेच म्हणलं आता जे होईल ते तुम मैं को मैं मराठा, तेरा तेरा मराठा आणि मेरा मराठा, दोघाचा आरक्षणाचा सारखाच लफडा व्हायवाला आहे. म्हणजे म्हणलं आता जे होईल ते म्हणले होऊन द्या मग, होऊन द्या म्हणलं मग करणे काय करतो आता. ते म्हणले हिंदीत बोल, म्हणलं जसं होईल तसं आपण. ते म्हणले हा जसं होईल तसं बोला. काही मराठी कळती म्हणलं, मला काही मराठीत काही हिंदीत. ते म्हणले दोन्हीचा मेळ जसा पांगन तसं बोला. म्हणलं हिंदीतच पांगन फक्त. ते म्हणले घेईन कळून ते, काही अशी आणा काही तसे आणा. म्हणलं मग जुळतंय, नाही तर मग मराठीत बोलतो. आता हरियाणावाले सुद्धा येऊन बसले. बघा मी मीडियाच्या समोर कधीच खोटं बोलत नाही, त्याला सुद्धा माझा अनुभव. आता हरियाणावाले आले, राजस्थानवाले आले, मध्य प्रदेशवाले, ते म्हणतात आपण सगळे एक हो आरक्षणासाठी, आम्हाला काही नाही. म्हणलं तुमची हिंदी आहे ना, मला एक 15 दिवस वेळ द्या, मी मग शिकून घेतो. जशी येईन तशी शिकल, मला मेळ लागत नाही. कारण ते आता शेतकरी संघटनेचे एक शिष्टमंडळ मुंबईला आलो होतं, त्याने फडा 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 हिंदी आणली, मला काहीच कळलं नाही. आपलं काय ते फक्त म्हणायचं काय म्हणतात काय फिसकटी आरक्षण आहे काहीतरी असं म्हणायचं. मला ते 10%च कळत नाही, फिसकटी म्हणलेलं कळा ना ते काय म्हणताय ती. मेळ लागला म्हणलं मला काहीच कळलं नाही राव. ते तिकडे तिकडे बघायला लागलं. म्हणजे सगळं थोडं मी शिकून घेतो आता, आपलं टेन्शन नाही घेऊ. मग उत्तर द्यावं लागणार आहेत मला आता इतक्या लांबच्या मराठी आरक्षणासाठी एकत्र राहिलं. तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त शब्द आहे माझा नारायणगावला, सगळ्यात जास्त हरियाणातले मराठी या उसळणार, सगळ्यात जास्त 13 लाख मराठी आहेत तिथं, 13 लाख. सगळ्यात जास्त रेल्वेची रेल्वे बुक करून येणार आहेत तिकडे. हे देशातलेच असणार आहेत, पण 6 करोड नुसते राज्यातले राहणार आहेत. म्हणून आपल्याला आपल्या एकामेकाच्या अंगावर पडण्यापेक्षा, मला माहिती उशीर झाला होऊ द्या, आजच दिवस झाल्यावर परफेक्ट होणार आहे. कारण उद्या त्याला तुम्हाला मायबाप समाजाची सेवा करायची राज्यातल्या, हे सोपं नाही. अरे कवर देतो मी, जे ठरलंय देतो बाबा, चिंत्याचा ठेवा जाऊन ते बरोबर नीट करते निवडणुकीत काय आहे घोषणा काय आहे ते नीट करते. नको चिठ्ठ्याचा ठेवा देऊ. चिठ्ठ्यावाले मी व्यासपीठात खाल्लं, मला चिठ्ठी बघितली भिवट आपण इकून एक निघाली, गोटाला चिपकून बसली ती बी. ते बघून आपण सगळे याच्यात ठरवू आपण कशात 8 तारखेच्या याच्यात है ना. आता दसरा मेळाव्याची घोषणा त्यावेळेस करू आपण. काय हे सगळ्याचे विचार आणू करू आपण. तू थोडा वेळा.